सध्या दिल्लीतील थरकाप उडवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप प्रमाणात व्हायरल झाला आहे. मृत्यूने झडप घातली, बापाने लेकीसमोरच जागेवर सोडला जीव. ही घटना दिल्लीतील आहे. ही न्यूज पुढे पाहण्याअगोदर आपल्या SMmarathi news चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाप आणि लेक गाडीवरून जात होते. मुसळधार पाऊस सुरू होता. सगळीकडेच पाणीच पाणी झाले होते. त्यामुळे वाहतूक ही मंदावली होती. रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झाडाजवळून त्यांची गाडी जाणार इतक्यात दबा धरून बसलेल्या मृत्यूने डाव साधला. झाड गाडीवर कोसळले आणि लेकीसमोर बापाने जीव सोडला. ही घटना घडली राजधानी दिल्लीत. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. हे दोन्ही व्हिडिओ अक्षरशः थरकाप उडवणारे आहेत. दिल्लीतील मुसळधार पावसाने दणादण उडवली आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी रस्त्यांचे कालवे बनले आहेत. अनेक ठिकाणी दुर्घटनाही घडल्या आहेत. दिल्लीतील कालकाजी भागात एक भयंकर अपघात झाला. दिल्लीत मुसळधार पावसाने दणादण उडवली आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी रस्त्यांचे कालवे बनले आहेत. अनेक ठिकाणी दुर्घटनाही घडल्या आहेत. दिल्लीतील कालकाजी भागातही एक भयंकर अपघात झाला. घटना घडल्यानंतरचेही व्हिडिओ सोशल मीडियावर काही लोकांनी पोस्ट केले आहेत. यात मोटारसायकलवरील झाडाखाली दबलेले लोक आणि कार दिसत आहेत. लोक त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. तरुणी झाडाच्या खोडाखाली दबलेली असून मदतीसाठी ओरडताना दिसत आहे. खाली रस्त्यावर पाणी तुंबलेले दिसत आहे. झाड कोसळल्यानंतर या घटनेची माहिती अग्निशामक दलाला देण्यात आली. पोलिसांनीही घटनास्थळी धाव घेतली. तातडीने झाड हटवण्याचे काम हाती घेण्यात आले आणि वाहने हलवण्यात आली. या घटनेने दुचाकीवरून जात असलेल्या व्यक्तीचा मृत्यू झाला, तर मुलगी थोडक्यात बचावली. ती जखमी झाली आहे. यात आणखी काही जण जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सध्या या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर खूप प्रमाणात व्हायरल होत आहे.